सांगलीत गाजावाजा काय, तर काँग्रेसनं लोकसभेत महाविकास आघाडीचं नाही तर अपक्ष विशाल पाटलांचे काम केले. ना मशाल ना विशाल, इथे भाजपची सीट बसते, कारण विभागली गेलेली मते आणि काँग्रेसनं न रोखलेलं बंड. विशाल की चंद्रहार पाटील, लोक म्हणतात विशाल पाटील, तरी ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना हाताने बळीचा बकरा का केला? कालचं स्नेहभोजन हेच सांगतंय, तुला ना मला अन घाल कुत्र्याला. नेमकं घडलंय का? सांगलीमध्ये एकच आवाज सुरू झालेला आहे. काँग्रेसनं शिवसेनेचं काम न करता विशाल पाटलांचं काम केलं. जर काँग्रेसला काही करून विशाल पाटलांनाच निवडून आणायचं होतं किंवा विशाल पाटलांभोवतीच ताकद उभी करायची होती तर अगोदरच स्पष्ट करायचं होतं. चंद्रहार पाटील यांचा बळीचा बकरा ठाकरेंनी का बनवला असा प्रश्न आहे. सांगलीत नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस प्रेमी कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. काँग्रेसमधून बंडखोरी करत अपक्ष उमेदवार राहिलेले विशाल पाटील यांच्यासाठी सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी झटून काम केल्यानं आणि विशाल पाटील यांच्या विजयाचा आशा असल्यानं या स्नेह मेळाव्याचे आयोजन केले जात असल्याचं बोललं जात आहे. तर या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून आगामी काळात पार पडणाऱ्या विधानसभा निवडणुकात एकजूट दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला. या स्नेह मेळाव्यात काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम, लोकसभेचे उमेदवार विशाल पाटील, शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सांगली शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीकडून या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले होते. आता प्रश्न यामध्ये निर्माण असा होतोय की सांगली लोकसभेची जागा ठाकरे गटाच्या वाट्याला आल्यानं महाविकास आघाडीने येथून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली होती. या विरोधात काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी भूमिका घेतली होती. स्थानिक काँग्रेसनं विशाल पाटील यांच्या पाठीशी ताकद उभी केली होती, परंतु उद्धव ठाकरे आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. त्यामुळे सांगलीची लढाई Vishal Patil versus Chandrahar Patil versus Sanjay Kaka Patil अशी तिरंगी झाली. बरं, कुठेतरी या ठिकाणी महाविकास आघाडीची सीट लागली सुद्धा असती, परंतु विशाल पाटील यांनी चंद्रहार पाटलांच्या वाट्याचे मते खाल्ली किंवा त्यापेक्षा अधिकची मतं खाल्ली आणि त्यामुळे ना चंद्रहार पाटील ना विशाल पाटील या ठिकाणी संजय काका पाटील यांची सीट बसणार आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो, विशाल पाटील यांनी बंडखोरी करून सुद्धा काँग्रेसनं त्यांच्यावरती कारवाई का केली नाही? यासाठी म्हणजेच विशाल पाटील यांनी अपक्ष उभं राहावं आणि मागची जी छुपी ताकद असणार आहे ती काँग्रेसनं अगोदरच पुरवायची ठरवली होती का? आणि जर हे ठाकरेंना लक्षात आलं होतं तरीही चंद्रहार पाटील यांच्या जागेचा हट्ट हा ठाकरेंनी का धरला, असे अनेक प्रश्न राजकीय गुलदस्त्यात आहे. बरं, येथील ग्राउंड रियालिटी काय होती? काँग्रेस असो किंवा मग ठाकरेंच्या विचारधारेचे लोक असो, सर्वांचं एकमत हेच होतं की विशाल पाटील यांना उमेदवारी दिली जाईल. परंतु पुढे जाऊन चंद्रहार पाटील जे नवखे होते त्यांना मैदानात उतरवलं गेलं आणि त्यामुळेच ना मशाल ना विशाल या ठिकाणी संजय काका पाटील यांची सीट बसते असं दिसून येत आहे. मग हाताने ठाकरेंनी चंद्रहार पाटलांचा बळीचा बकरा बनवला का?
होतोय. काँग्रेसनं खुलेआम ठाकरेंच्या उमेदवाराच्या विरोधात काम केलेलं आहे हेही जवळपास स्पष्ट झालंय. त्यामुळे पुढे जाऊन आता विधानसभेची गणितं आणखी दुभंगणार हे यातून दिसून येत आहे. बाकी पब्लिक काय म्हणते कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.